तुम्ही कोणत्याही शहरात असा, त्या शहरातला जो मॉल आहे त्या मॉलमध्ये जे चांगले चांगले बिझनेसेस करतात त्या सगळ्यात चांगल्या बिझनेसेसमध्ये तुम्हाला मालकी हक्क हवा आहे का? असं जर असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला यातून कळेल की त्या बिझनेसमध्ये कशी partnership मिळवायची ते. पहा मित्रांनो, ज्या वेळेस कोणताही बिझनेस चालू करायचा असेल तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करावे लागतात, इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि तरच ते कुठेतरी तो मोठा बिझनेस बनतो, उभा राहतो. त्याचे प्रत्येक मॉलमध्ये असे चेन ऑफ आउटलेट्स ओपन झालेले असतात आणि हे काही एकट्याचं काम नाही आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तो जो कोणी प्रमोटर असेल, तो जो कोणी त्या कंपनीचा मालक असेल, त्याचा एकट्याचा पैसा नसतो त्याच्यामध्ये. आपण हे समजून घेतलं पाहिजे. जर एकट्याचा असेल तर एकट्यासाठी हे मोठी मजल, मोठं पाऊल उचलणं हे अशक्य आहे. ज्यावेळेस मोठा बिझनेस करायचा असेल त्यावेळेस अनेकांच्या कॉन्ट्रीब्युशन मधूनच तो पैसा येतो आणि तो पैसा त्या धंद्यासाठी लागला जातो आणि हेच शेअर मार्केटमध्ये अस्तित्वात असलेल्या कंपन्याच करू शकतात. या कंपन्यांसोबत आपल्याला भागीदारी करणं गरजेचं आहे, म्हणजेच आपण त्या मॉलमधल्या चांगल्या चांगल्या ब्रँड सोबत आपण partnership करत असतोय आणि हे शोधणं हे थोडंसं क्रिटिकल असतं, स्वतःला अभ्यास करणं गरजेचं असतं आणि आपल्याला अभ्यासाशिवाय जर अशा चांगल्या बिझनेसेसमध्ये चांगल्या partnership करायची असेल सो मित्रांनो, mutual fund is the only way ह्या चांगल्या बिझनेसेस सोबत राहण्यासाठी. त्या मोठ्या मोठ्या मॉलमधील मोठ्या मोठ्या बिझनेस सोबत आपल्याला पार्टनर करायचे आहे तर mutual fund सही आहे. याबद्दल अधिक माहितीसाठी या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली नसेल ताबडतोब संपर्क करून इन्व्हेस्टमेंट सुरू करा. Thank you.